या 8 सवयींमुळे घरात येतं दारिद्र्य. तुम्हाला तर नाही ना ही सवय? आजकाल अनेक लोक बिछाण्यावर बसून काम करतात, अगदी TV पाहत जेवतात. तुमची ही सवय लक्ष्मी मातेला नाराज करण्याचं कारण ठरते. त्यामुळे घरात नकारात्मक वातावरण येते. घरात कामवाली मावशी नाही आली तर घर अस्वच्छ राहतं. घराची साफसफाई होत नाही. अशावेळी अस्वच्छ घरात माता लक्ष्मी वास करत नाही. अनेक जण सूर्य उगवल्यानंतरही बराच वेळ झोपून राहतात. त्यामुळे घरात नकारात्मक वातावरण निर्माण होतं. घरात सुख समृद्धी नांदत नाही असं म्हणतात. एखाद्या व्यक्तीला पैसे परत करायचे असेल किंवा पैसे कर्ज म्हणून पण द्यायचे असेल तर सूर्यास्तानंतर देऊ नका, अन्यथा तुम्हाला आर्थिक नुकसान होण्याची भीती असते. रात्रीचे स्वयंपाकघर कधीही अस्वच्छ ठेवू नका, नाहीतर अन्नपूर्णा माता नाराज होते. घरातील संपत्ती कमी होते. तुम्हाला नखं खाण्याची किंवा चावण्याची सवय असेल तर सूर्य कमजोर होतो आणि तुम्हाला बदनामीचा त्रास सहन करावा लागू शकतो. रात्री घर झाडणं वास्तूनुसार चुकीचं असतं, त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते असंही म्हणतात. जर तुमच्या घरात शूज आणि चप्पल विखुरलेल्या राहिल्या तर त्यामुळे अनावश्यक ताण वाढतो. संपत्तीत घट होऊन यश मिळवण्यात अडथळे निर्माण होतात. तर कशी वाटली तुम्हाला माझी माहिती? आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.